तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत हाळी येथील बैल बाजारामध्ये. आज वार रविवार आहे. तर बघून घ्या मित्रांनो, आज आपण Live आलेलो आहोत. मित्रांनो, लाईव्हला कोण कोण आलेलं आहे ते कमेंट करून नक्कीच सांगा. तुमच्यावाला बैल जोडे का? काय सांगितली किंमत यांची?
175.
1,75,000. दाताला कसं आहे?
दाताला ही चार आहे, ती दोन आहे.
इकडला चार दात, ते दोन दात झालेला आहे का?
दोन दात आहे.
बरं, कामाची खात्री का पूर्ण?
नंबर एक.
मारण्याची खात्री का?
मारत नाही.
बरं, फायनल काय होईल बरं जोडीची किंमत?
फायनल 170.
1,70,000. बरं, तर मित्रांनो बघून घ्या, लाल कंधारी जोड आहे. फायनल 1,70,000 सांगत आहेत ते. बघून घ्या, प्युअर लाल कंधारचा बैल जोड आहे. मित्रांनो, व्हिडिओ क्लिअर दिसत आहे का ते नक्की कमेंट करून सांगा.
आवाजा फोटो घ्यावं, म्हातारा दिसायला लागलं.
बघून घ्या, आज अशा प्रकारचा बाजार भरलेला आहे. किमतीला कमी जास्त करून ते आल्याच्या नंतर.
हा द्या.
ठीक आहे, धन्यवाद. चल ठीक आहे, चल. कृष्णा ऑनलाईन आले आहेत. कृष्णा ढोबळे. कुठला बाजार आहे? तर हा हाळी बैल बाजार आहे. तालुका उदगीर, जिल्हा लातूर येथील आहे हा बाजार. बैल बाजार महाराष्ट्र. क्लिअर दिसत नाही, थोडा रेंज प्रॉब्लेम असल्यामुळे क्लिअर दिसत नाही. मित्रांनो, कोण कोण लाईव्हला आलेला आहे आणि कोण कोण व्हिडिओ आपला कुठून कुठून पाहत आहात ते नक्की कमेंट करून सांगा. तर आता आपण या बैलजोडीविषयी माहिती घेणार आहोत. दादा, कुठले आपण?
कुठला हे करतळा.
कारताळ्याची का? बरं, या इकडे. ह्या जोडीची काय सांगायची किंमत?
ह्या जोडीचे 1.60.
1,60,000 किंमत सांगायला ह्या जोडीची. बरं बरं, सध्या आता शेतकरी लाईव्ह बघत आहे.
हो.
तर या बैलाची कामाची मारण्याची पूर्ण खात्री का?
हा, पूर्ण पूर्ण.
पूर्ण खात्री का?
हो.
उठवता का त्याला? उठवा बरं. क्लिअर गेले का बाजार? शेतकऱ्याचा बैल बाजार गेले का? हो, आलो, बाजारामध्येच आहेत सध्या. वणी चंद्रपूर बैल बाजार महाराष्ट्र, वणी चंद्रपूर ऑनलाईन आलेले आहेत. ह्या जोडीची काय सांगायची किंमत?
ह्या जोडीचे 1.70.
1,70,000. दाताला कसं आहे?
दाताला 6 दात, 4 दात.
6 दात, 4 दात. बरं बरं, कामाची मारण्याची पूर्ण खात्री राहील?
हा, पूर्ण पूर्ण, एका रुपयावर देऊ.
एका रुपयावर मारला कामाला नाही चला तर वापस घेणार.
एका रुपयावर. 100 रुपयाला 100 रुपये सुद्धा देऊ नका म्हणा. हो, हा, एका रुपयावर.
100 रुपये द्यायचे नाही, रुपया बैल घरी घेऊन जायचा. बरं बरं, ठीक आहे मित्रांनो, अशा प्रकारचे बैलजोड आहे त्यांच्याकडे, बघून घ्या. अंकुश जटाले Live आलेले आहेत. गजानन चापके Live आहेत. परभणी जिल्हा, कातनेश्वर गाव.
लाल तांबडे कलरचे बैल जोडी. तर आपण मित्रांनो व्हिडिओ घेतलेला आहे लाल बांड्या कलरचा बी, तर ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसून जातील. ह्या जोडाचे काय सांगायलेत?
हे 81. कोणत्या त्याचे?
ह्या जोडाचे? हां,
त्याचे 1.32.
1,32,000 रुपये या जोडाचे सांगत आहेत. दाताला कसे?
दाताला आले दाता.
दाताला आलेले आहेत हे बैल, बघून घ्या. हेमंत ताटे हे पण ऑनलाईन आलेले आहेत. ह्या जोडाचे काय सांगायलेत?
1.80.
1,80,000. दाताला कसे आहेत गोरे?
दोन दोन.
दोन दोन दात गोरे आहेत मित्रांनो. फुल तयारीवरच आहे, टॉप क्वालिटीचे गोरे आहेत, बघून घ्या. जबरदस्त असे गोरे आहेत. ह्या जोडा समोरच्या
1.65.
1.65. दाताला कसे?
दाताला चार चार.
दाताला 4-4. बरं. कामाला ह्याला कसं हे जोड?
कामाचं नावच काढू नका, एवढं भारी सुपर काम आहे.
बरं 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 बरं. कामाची काय अडचण नाही, फुल गॅरंटी. 1.65 सांगितली कायची?
हो.
फायनल काय होईल या जोडीची?
फायनल होईल बघा ह्याचं 45.
1.45.
हो.
1,80,000 80पर्यंत होणार नाही, खाली 80 1 लाखपर्यंत.
ऐ एक मागायला ते 85,000ला.
हां, नाही होणार, एकच महाग आहे. बरं बरं, ठीक आहे, चालतंय. कैलास शेळके हे पण ऑनलाईन आलेले आहेत, खरवडगाव कळमनुरी, जिल्हा हिंगोली येथील, बघून घ्या. तर सर्वांचं आपल्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, क्लिअर दिसत आहे का हे सांगा एकदा कमेंट करून. सय्यद रहीम हे पण ऑनलाईन आलेले आहेत गंगाखेड येथून. त्या जोडीचे काय सांगायलेत?
याचे सांगायला 2.20.
2.20. हे कसे दाताला?
हो, दाताला आले ते.
दाताला आलेले इथं.
हो,
बरं. कामाची याची कशी?
फुल गॅरंटी, फुल.
फुल गॅरंटी राहील मारण्याची?
मारण्याची, आवताची सब आपले.
बैल तुम्ही रुपयावर देणार?
हो, रुपयावर.
काय झालं, मारला काय झालं, कामाला नाही चालला तर वापस भाड्यासहित वापस आणणार.
हा पक्का वापस आणि भाड्यासहित वापस. हो.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
हां, महादेव नरसिंग मुकनर,
महादेव नरसिंग मुकनर, गाव कारतळा.
कारतळा.
बरं, तालुका जिल्हा कोणता येतो आपल्याला?
तालुका कंधार, जिल्हा नांदेड.
बरं, मोबाईल नंबर सांगा आपल्याला.
8698 8698 78 22 04.
किती? 8698 78 22 04 हा नंबर आहे त्यांच्यावाला.
हां.
जर कोणाला बैल लागत असतील तर आज तुम्ही त्यांना संपर्क करू शकतात. त्यांचा नंबर घेतलेला आहे. पुंडलिक खाजे हे पण ऑनलाईन आहेत गंगाखेड येथून. अंकुश झटाला किंमत खूप आहे मित्रांनो. बैल पण मोठ्या मापाचे आणि फुल तयारीवरचे बैल आहे, त्याच्यामुळे किंमत पण जास्त सांगत आहेत. मोठ्या मापाचे बैल आहेत,
अरे माल माल आहे.
टॉप क्वालिटीचे बैल आहेत मित्रांनो, बघून घ्या. दर बाजारी असते का आपली दावण?
हो हो.
आणि कोणते कोणते बाजार करता आपण?
पुऱ्या बाजारात आणून इथेच गोळा करतो.
सगळं टोटल बाजार आणून इथं तुम्ही हाळीलाच येणार.
हो
बरं बरं, प्रत्येक बाजारी असता.
हो
ठीक आहे, जर आपल्या चॅनल मार्फत आल्यावर खात्रीशीर बैलजोड द्या त्यांना.
हो हो हो.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.
या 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 आणि या या Live आहे, Live या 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 या. तर मित्रांनो बघून घ्या, ही एक दावण आहे. नाव सांगा तुमचं.
बाळू कसले उजना.
गाव उजना ना? सापनर ज्ञानदेव हे पण ऑनलाईन आलेले आहेत. ह्याची काय सांगेल किंमत?
त्याचे 65 म्हणून.
65,000 सांगेल. दाताला कसं आहे?
दोन दादा.
कामाला काय लावलेलं आहे का?
10 नंबर कामाला चालू.
बरं बरं. सापनर ज्ञानदेव अनिल गव्हाणे ऑनलाईन आहेत. ह्या लाल बांड्या बैलाची 65,000.
त्याचे 65 म्हणले.
दाताला कसं आहे?
ते 6 दात आहे.
6,000. समोरच्या जोडीची 4-4 जाती.
ते 4-4 दात आहे.
बरं, ह्याची काय सांगितली किंमत?
त्याचे 2.5.
2,05,000. कामाला कसं आहे?
कामाला नंबर आहे.
कामाला चांगलं आहे. बरं, मारण्याची खात्री आहे का?
नाही खात्री त्यात.
बरं, या. ह्या बैल जोडीची
त्याची 1.20.
1,20,000. बरं, दाती कसा आहे हा?
दाती 6 आहेत.
दाती 6-6. तर मित्रांनो दाती 6-6 आहे हा, बघून घ्या, सारखा आहे. समोरच्या या जोडीची 1.20.
त्यांची 1.20.
इथपर्यंत आहे का आपली जाऊन? कडीपर्यंत आहे का? काळ्या बैलाची काय सांगायली? 65. समोरच्या देवणी लाल कंधार जोड 1.10ला विकले.
ते इकडे 1.10.
तर मित्रांनो बघून घ्या, हे 1.10ला विकलेले आहेत. 6-6 दात 1.10ला विकलेले आहेत. पलीकडला जोड बघून घ्या मित्रांनो, देवणी पण आलेले आहेत बाजारामध्ये, दाखवून देऊ तुम्हाला. कडीच्या जोडात काय सांगायले?
कोण्या कडच्या
एकदम कडीचा लाल कंधार विकले का?
ते इकडे हो.
ते दोन्ही जोड विकले का?
मारते का 1.10ला.
अलीकडला कितीला एकला? 1.10ला. पलीकडला 1.5ला.
1.5.
दोन्ही बैल जोड विकलेले आहेत मित्रांनो.
बा एक बी रुपया नको आज. गॅरंटीने घेऊन जायचं, 1 रुपया द्यायचा ना आज.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर एकदा परत.
घ्या बाळू बापूराव कासले.
हा सांगा. बाळू बापूराव कासले. Mobile number 98 23 92 67 55.
98 30 92 67 55.
ठीक आहे. तर मित्रांनो कोणाला जर बैल लागत असतील तर यांचा संपर्क साधू शकता. यांचा नंबर घेतलेला आहे आपण. तर बघून घ्या, अशा प्रकारे आज बैल आहे त्यांच्याकडे.
घ्या आमचं घ्या मार.
बरं, इकडे बघा
इकडे बघा. भांड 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 हातात घ्या भांड.
जरा.
भांड भांड.
जमलं, सोडा. लावून आपल्यावाले मामा,
हो बोला.
आपल्यावालेच का?
बोला बोला.
बरं, काय सांगितलं जोडीची किंमत?
त्यांचे 1.10. बोला.
1.10. दाती कसे आहेत?
4 दात 6 दात.
कोण?
मित्रांनो 4 दात 6 दात आहेत, बघून घ्या. देवणी आहेत. सतीश सोनवणे भाऊ पूर्णा बाजार दाखवा. पूर्णा बाजार पण दाखवून देऊत आपण एखादी वारी.
6-7.
हे 6 6 दात. ह्याची काय किंमत सांगायची?
याची 21.
21.
हो.
पदुमन थोटे हे पण ऑनलाईन आहेत. ह्या जोडीची काय सांगायची?
याची 41, 2 दात 4 दात.
41, 2 दात 4 दात. 4 दात कोणता आहे?
हे पलीकडे 4 आहे.
बरं बरं ठीक. तर बघून या मित्रांनो, अशा प्रकारचे बैल आहे त्यांच्याकडे.
याची 1,75,000.
1,75,000.
हो.
दाताला 6 6 दात.
हे 6-6 दात.
बरं. ह्या जोडीची
याची 95,000.
95,000. मित्रांनो या जोडीची 95,000 सांगत आहेत. दाताला किती हे आलेले दाताला?
हे आले.
ह्या जोडीची समोरच्या अरे याची काय सांगायची? ह्या जोडीची 21.
याची 21.
दाती आले दाताला.
येऊ लागतात नेट.
हे विकले का?
हे विकले.
कितला दिले हे?
ते 1,02,000.
1,02,000 हे दिलेले आहेत मित्रांनो, बघून घ्या. तुमचं नाव आणि नंबर सांगा एकदा.
संतोष व्यंकट शिंगारे.
हां, उजना.
उजना.
Mobile number?
7820 879958.
7820 87 99 58. बरोबर नंबर?
हो, बरोबर.
ठीक आहे मित्रांनो, बघून यांच्याकडे आज अशा प्रकारचे बैल आहेत दावणीला.
ते गोरे दाखवा जरा मागून.
हो. शिवार दिंडे हे पण ऑनलाईन आलेले आहेत. पदुमन थोटे.
याला हे मागूनच असं पाठीमागून फिरायचं.
ठीक, दिवत नाही. तर मित्रांनो कोण कोण ऑनलाईन आहे ते कमेंट करून सांगा आणि कुठून कुठून आपला व्हिडिओ पाहतात ते पण कमेंट करून सांगा. बघून घ्या मागून पुढून व्यवस्थितशीर एकदम. संतोष मुळे हे पण ऑनलाईन आलेले आहेत, तालुका लोणार सरोवर. करण अलोने हे पण ऑनलाईन आलेले आहे, बघून घ्या. हाळी बैल बाजार आहे मित्रांनो, तालुका उदगीर, जिल्हा लातूर येथील आहे. जर कोणाला लागत असेल तर यांना नक्कीच संपर्क साधू शकता तुम्ही. नंबर तर दिलेला आहे आपण यांचा. अनिल गव्हाणे हे पण ऑनलाईन आलेले आहेत जालन्यावरून. ठीक आहे, धन्यवाद दादा. काय सांगितली किंमत बरं याची?
द्यायचं हा महाराज तुला घेणं ना बघा. हा गोर बघून सांगा, ये गोर 32 ला मागितलं, तुला 35ला दिली तर घ्यायला तयार आहे त्याला सोडून.
आम्ही ऐकलं नाही होते.
हा, कसं मागायचं समजा.
बघा 47ला.
हा, येडपत्र चालू आहे.
हा
सकाळपासून म्हणला 50 एवढी म्हणून.
द्या. हा आम्हाला बी भाडा हा ऐकून खाणार आहोत.
मित्रांनो, 47ला मागत आहेत गोरे, बघून घ्या.
हा
तुम्ही करून खाणार हो.
होय महाराज, द्या हो. बघा 47ला झालं तर द्या. हा होय महाराज,
होय ना, होय ना.
सकाळपासून ते एकच बोलले.
आम्ही काय व्यापारी आहो का? तीनदा बोलत बसायला 500 500 1000 कमी करायला. ते व्यापाराजवळ चलते तसं.
घरचे ढोर आहेत माझे.
आम्हाला बी करून खावं लागतं हो.
कोणी 1000 ठेवत्यात मध्ये, कोणी 500 ठेवत्यात.
आमचा बी विचार करा, आम्हाला 2000 भाडा आहे.
तुम्ही करून खाता बरी का?
सगळ्यालाच भाडा
हा आमचं
आम्ही करून उठून जावा का?
भाडा म्हणजे का?
बी आम्हाला रुपया उराव.
आम्ही का चलित आला त्याला खांद्यावर उचलून घेऊन आला नाही, त्याला भाडं टेम्पो करून आणलेला आहे.
होय, आम्हाला बी रुपया मिळासारखं द्या हो.
आम्ही व्यापारी नाही.
ए राठोड, 47 500ला हो.
राजेश पवार हे पण ऑनलाईन आलेले आहेत. लाल कंधारी गोरे दाखवून देत आहे.
52 देणे, 51 देणे, सगळं देणे, 50ला द्यायचे गोरे.
बघा बाबा, बघा 47.5 ला
अकोला जिल्हा, अंकुश जटाले अकोला जिल्ह्यावर ऑनलाईन आहेत.
महाराज, देऊन बघा, शहाणा व्हा.
नाही नाही नाही.
हा
कोण्या गावचे आहेत बैल?
कल्लूरचे.
बरं, काय सांगित किंमत?
1.15.
1,15,000. दाताला कसे?
चार आहेत.
चार दात.
तुम्ही कुठले?
परभणी. मित्रांनो, चार दात आहेत दाताला. कामाला याला कसा आहे जोड?
का मला बरं.
मारण्याची खात्री?
नाही नाही, मारणार.
मारणार नाही. ठीक. किमतीला कमी जास्त?
करू की मागा तुम्ही.
फायनल काय होईल? Live चालू आहे, सांगून टाका फायनल काय होईल.
हां,
यूट्यूब लाईव्ह चालू आहे, फायनल काय होईल किंमत गोऱ्याची सांग.
म्हणजे एकदा.
एकदाला फायनल होईल. बरं, ठीक आहे. तुमचा नंबर सांगा ना एकदा, मोबाईल नंबर सांगा.
96 37 76 82 25 82 25.
96 37 76 82 25. ठीक आहे. तर मित्रांनो, चांगला जोड घ्या. उल्हास हातगळे हे पण ऑनलाईन आलेले आहेत. गवळा जोड दाखवा. भागवत पवार हे पण ऑनलाईन आलेले आहेत. मित्रांनो, व्हिडिओ क्लिअर दिसत आहे का हे कमेंट करून नक्कीच सांगा. अमोल हे पण ऑनलाईन आलेले आहेत.
गावरान जोड्या असेल तर दाखवा. देवणी पशुपालक नाथराम सुरनरची दावण दाखवा. आपण व्हिडिओ शूटिंग केलेली आहे, त्यांची व्हिडिओ येऊन जाईल. तर मित्रांनो, लाईव्ह आपण इथे स्टॉप करणार आहोत, कारण मोबाईलमध्ये आता सध्या चार्जिंग नाही आहे, त्याच्यामुळे आपण इथे स्टॉप करणार आहोत. विष्णू जाधवची पण दावण दाखवा. देवणी पशुपालक, आपण त्यांचा पण व्हिडिओ घेतलेला आहे, ते पण येऊन जाईल व्हिडिओ. सध्या आता चार्जिंग नसल्या कारणामुळे आपण दाखवू शकत नाहीत. धोंडराम बाचपल्ले हे पण ऑनलाईन आलेले आहेत, बघून घ्या मित्रांनो. अशा प्रकारे बाजार असतो आणि इथं बैला साहित्य पण असतं, तुम्हाला मिळून जातं बाजारामध्येच. अशा प्रकारचं बैल बाजारात साहित्य असते.
20ला 20 काय कर म्हणा, ती 20 सांगितलं का नाही?
वया कुठलेत गोरे?
गोरे आहेत बघा गुत्ती गुत्तलगाव.
काय सांगा किंमत?
त्याची 50,000.
50,000. बरं, काय वयाचे?
द्यायचे 41,000ला.
द्यायचे सांगायला 50, द्यायचे 41ला.
हां हां, आणखी कमी जास्त.
सौद्याला बसले कमी जास्त होते आणखीन? बरं, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
74 98 62 88 34.
74 98 62 88 34. नंबर बरोबर आहे ना?
हां.
ठीक आहे मित्रांनो, बघून घ्या, गोरे आहेत जबरदस्त, एकदम भारी गोरे. तर संदीप भोजने हे पण लाईव्ह आलेले आहेत. 2 लाखांची बैल दाखवा. आपण व्हिडिओ शूटिंग केलेली आहे, ती नंतर टाकली जाईल व्हिडिओ. 60-70 गजानन चापके 60-70 हजार रुपयापर्यंत बैल जोड दाखवा. व्हिडिओमध्ये आपण टाकलेले आहे तसे पण बैल काही. प्रवीण सोळंके हे पण ऑनलाईन आलेले आहेत मित्रांनो. मित्रांनो, बघून घ्या, अशा प्रकारे बाजार आज भरलेला आहे, बघून घ्या मित्रांनो.
उनके नहीं समझ में आया तो फुगड़ भी आती आज को आने और हमारे को दिए
हॅलो
मित्रांनो बघून घ्या, मोठ्या मापाचा बैलजोड आहे, जबरदस्त.
काम नक्की मारा लगा सब नजीक गए साथ में को भी ताज मारे तुम्हें दूर गए साथ में को ताज मांगे हम ले को देना कैसे तुमको तुम लेना कैसा कैसा
नुसतंच बैला घेऊन बैला कसं पळतात.
बोलना कितना बोल बोलो.
मित्रांनो बघून घ्या, मोठ्या मापाचा बैलजोड आहे. आपण यांचा व्हिडिओ पण घेतलेला आहे.
ಹ್ಯಾಂಗವ ಹ್ಯಾಂಗಿಲ್ಲ ಮಾರ್ಕೆಟ್ ನೋಡಿದ್ರಿ ನೀವು. ಹಾ ನಾವು ರೇಟ್ ಹೇಳ್ಬೇಕು.
किंमत काय सांगली यांची?
किंमत 2.20.
2.20. दाती कसे?
दादाला सास आहे.
6-6 दाती. तर मित्रांनो बघून घ्या, अशा प्रकारचा जोड आहे. ज्ञानेश्वर वैद्य हे पण ऑनलाईन आहेत. प्रवीण सोळंकी खिल्लार बैल दाखवा. खिल्लार आपल्या इकडे येत नाही मित्रांनो.
वन धपतुप केलं जरा
चालू का सौदा यांच्यावाला?
हा नाही हो का 10 म्हणून मी काय कामाचे नाही.
मित्रांनो या जोडीचा सौदा चालू आहे.
मे बी कुणबे आहेत.
नाव बी वकल गेली.
तुम्ही सांगा सीधा.
म्हणा म्हणा असं घेऊन जा ना.
तसं म्हणले 2.81 येणार.
म्हणा ते म्हणले 81 2 लाख येणार ते.
हा मग बघून सांगा आपण.
माल बघून मालाशी बोल.
ಹೇಳ್ರಿ, ನೀವು ಬಿ ಸರಿ ಬೇಡ.
ಸರಿ ಬೇಡ
ಸರಿ ಬೇಡ್ರಿ, ನಾವು ಬಿ ಸರಿ ಹೇಳ್ತೇವೆ.
ನೀವು ಸರಿ ಹೇಳ್ರಿ, ಸರಿ ಬೇಡ್ತಾ.
ज्ञानेश्वर वैद्य परभणीचे व्यापारी आहेत.
थोडे ಸರಿ ಹೇಳ್ರಿ.
मोठ्या मापाचा बैलजोड दाखवा. हा मोठ्या मापाचा बैलजोड आहे मित्रांनो, बघून घ्या. हाईटला खूप मोठा आहे.
ಹಾ ಇಲ್ಲ ನಾವು ಕೊಳ್ಳತೇನೆ ನೀವು ಎದ್ಗಳಿಗೆ ರೊಕ್ಕ ಕೊಡ್ಲಿತ್ರಿ, ನಮಗ್ ಕೊಡ್ಲಿತ್ರಿ ನೀವು.
बैला बघून बैला
ಅವ ಬಿ ಶೋಕಿನ್ ಮಾಡ್ಯಾನ. ಅಯ್ಯ ಹಂಗ ಬೇಡ್ಬೇಡ್ರಿ ನೀವು ನಿಂದ್ರಿ ಸಿಮ್ ದಮ್ ಹೇಳ್ರಿ. ಹಿಂಗ್ ಮಾಡುದು ಏನ್ವೇ ಆಗಲ್ಲ. ಸೌದಾಗ್ದಾಗ ಯಾರ್ನ ಹೆಚ್ಚಿ ಹೇಳ್ರಿ ಅಂತ ಕೆಲಸ ಇರಲ್ಲ. ಏ ಮುಡ್ಬಿಸಿ ಈಗ थांबा विचार ಬರ್ರಿ ನೀವು.
कितीला मागायले?
160.
1.60ला मागायले का? बरं बरं. तुमचा नंबर सांगा एकदा.
966 3989 3989 348.
966 किती? 3989 348. ठीक. हेमंत ताटे ऑनलाईन आलेले आहेत, तालुका देगलूर येथून, बघून घ्या. मित्रांनो हा पण देवणी जोड आहे वानेरा कलरमध्ये, बघून घ्या.
कुठले आहेत बैल?
बैल गुंडोपण दाबका.
हा.
गुंडोपण दाबका.
बरं बरं बरं. तालुका जिल्हा कोणता आहे?
तालुका मुखेड, जिल्हा नांदेड.
दाताला कशी?
चार आहेत.
चार दात. काय किंमत सांगायली?
1.60.
1,60,000 सांगत आहेत मित्रांनो. बघून घ्या बैल कसा आहे, कमेंट करून नक्कीच सांगा. मोबाईल नंबर सांगा ना आपला.
9356367955.
हळून सांगा एकदा.
93 56 36 79 55.
93 56 36 79 55. कामाची मारण्याची पूर्ण खात्री आहे.
हो, खात्री.
तर मित्रांनो, बघून घ्या, देवणी जोड आहे. तर मित्रांनो, आता आपण लाईव्ह इथे स्टॉप करत आहोत चार्जिंग संपत आल्यामुळे.